सभागृहात सभा झाली तेव्हा विषयाला सुरुवात झाल्यानंतर आम्ही विषयावर सांगितलं की पाण्याचा विषय दोन आठ नंबर. मग त्यांनी ज्या महापौर या सभापतींनी दर हप्त्याला दर आठवड्याला स्टँडिंग कमिटीची मीटिंग होत असते, परंतु जेव्हा अधिकारी एक महिन्याचा नि वाढ वाढीव देत आहे तुम्हाला, पण सभापती सहा महिने, कुठेतरी शंकाचा विषय तयार झाला आहे. आम्ही तो विषय त्यांनी राजीनामा मागितला तर सभागृहात आमचे जे आहे वसंतराव देशमुख अंगावर पडत होते, वारंवार दारू पिऊन धिंगाणा घालत होते. मी त्यांना मागणी केली की यांना चेक करा, मेडिकल करा. आणि आम्ही मडके घेऊन नुसतं गेलो, मडक्या खिचकात करून मडक्या पाडला, अंगावर येणं हे काही सभागृहाचं बरोबर नाही आहे. आणि वारंवार त्यांना जर सभागृहात तेच महापौर हा दारूबंदीच्या एकीकडे म्हणते, सुधीर भाऊ दारूबंदी केली आहे, त्यांचा नेता सभागृह नेता दारू पिऊन धिंगाणा घालते, हे बरोबर आहे का?
आणि आम्ही विषयावर चर्चा करतो आहे. आम्हाला काही घेणं देणं नाही, कोणाची दुश्मनी नाही आहे. आम्ही सभागृहामध्ये चंद्रपूर जिल्ह्या चंद्रपूर महानगरपालिका तीनशे एकवीस लाख एकवीस हजार लोकांचा तीन लाख एकवीस हजार लोकांचा आम्ही विषय मांडतो आहे. स्वतःचा विषय मांडत नाही आम्ही. आम्हाला काय करत या गोष्टी भांडणं घालायची? परंतु यांनी बेबलशाही चालू केली आहे. भारतीय जनता पार्टी नाव घ्यायचं आणि काँग्रेसला बदनाम करायचा. दलित वस्ती हा हा अजेंडामध्ये विषय आहे. आमचं काय घेणं देणं नाही. तो विषय आणायचा, आमच्यावर आरोप करायचा आणि भांडण लावायचे, हा काही बरोबर विषय नाही आहे.
चंद्रपूर शहर महानगरपालिका अंतर्गत सभागृहामध्ये कोणत्याही नेत्यांनी, कोणत्याही सभागृह सदस्यांनी फलक दर्शवणे, माटा आणणे हा नियमाचा अवमान आहे. तरी पण तो वारंवार करतो म्हणून त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, पण तो जुमानत नसल्यामुळे हाणामारी झाली नाही, फक्त वादविवाद झाला.
त्यांचं म्हणणं धक्काबुक्की झाली असं.
नाही, वादविवाद झाला. सभागृहात वादविवाद होत नाही तर काय होईल?